जय आदिवासी. महाराष्ट्रामध्ये काही धनगर समाज, बंजारा समाज व असेच बरेचसे जाती आपल्या आदिवासीमध्ये येण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण करून असंवैधानिक मागणी करत आहे आणि सरकारसुद्धा त्यांची पाठराखण करण्याचं काम करत आहे. परंतु एखाद्या जातीला खुश करण्यासाठी ते हैदराबाद गॅजेट लागू केलं, परंतु या देशामध्ये कोणतेही निजामशाही चालत नाही, या देशामध्ये कोणताही राजेशाही नाही, या देशामध्ये फक्त आता ओन्ली वन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान चालतो. त्यामुळे असे कोणतेही गॅजेट लागू करून जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे हे कोणतेही गॅजेट तुम्ही जे लागू केलं हे तात्काळ रद्द करण्यात यावं आणि आदिवासीमध्ये येण्यात कोण असंवैधानिक मागणी करत आहे ते कुठंतरी थांबल्या गेली पाहिजे. म्हणजे दोन जातीमध्ये भांडण लावायचं आणि आपण विकासाच्या बाबत शांत बसायचं असं काम हे सरकार करत आहे. एकीकडे तो एक इंद्रजिनिक नाईक राज्यमंत्री आहे आणि त्याच्याकडे आदिवासी विकास विभागाचं खातं आहे आणि तो फक्त एका जातीचा विषय करत आहे. तो संपूर्ण महाराष्ट्राचा राज्यमंत्री आहे आणि त्याच्याकडे आदिवासी विकास खातं आहे, म्हणजे आदिवासीचा विकास झाला पाहिजे असं खातं त्याच्याकडे असतानासुद्धा तो फक्त त्याच्या जातीचा विचार करू राहिला आणि आदिवासी समाजाला डावलण्याचं काम करत आहे. माझं स्पष्ट आवाहन त्यांना आहे की जर तुमच्याकडून जर आदिवासी विकास विभागाचं ते खातं सांभाळता येत नसेल तर स्पष्ट तुम्ही राजीनामा द्यावा, कारण की तुम्ही आमच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम करत असाल तर ते आता आम्ही खपून घेतला जाणार नाही, लक्षात ठेवा. आणि आमच्या जर भाकरीतला जर तुम्ही तुकडा जरी तोडला, आदिवासीच्या आरक्षणातला भाकरीतला तुकडा जरी तोडला तर महाराष्ट्रात नेपाळसारखी परिस्थिती हा आदिवासी केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही.